आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे मी सर्वप्रथम झुंजार छावा संघटनेच्या वतीने स्वागत करतो. सर्व राष्ट्रपुरुषांना विनम्र अभिवादन करतो. सन्मान्य संघर्ष मनोज जरांगे पाटील यांचाही आदर करतो. आणि आज गुरुनानक जयंती आहे, या जयंती सर्वांना शुभेच्छा देतो. काल आज सकाळी मला एक फोन आला आणि एक पोस्ट आली माझ्या व्हॉट्सअपला की Badnapurमध्ये अमुक अमुक उमेदवाराला पाठिंबा दिला का झुंजार छावा संघटनेचा. मी आपल्या या Badnapur तालुक्यातल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून अतिशय जबाबदारीनं बोलतो की झुंजार छावा संघटना गेल्या पंधरा वर्षापासून ही एक सामाजिक ज्वलंत चळवळ आहे. आणि आमचं वाक्य जे घोषवाक्य स्लोगन आहे आमचं, कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नसलेली एक ज्वलंत सामाजिक चळवळ म्हणजे झुंजार छावा संघटना. गेल्या अनेक वर्षापासून समाज काम करतोय. एक समाज नाही, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या समाज बांधवांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं, त्या सर्व अठरा पगड जातीच्या तरुणांना सोबत घेऊन झुंजार छावा संघटना या राज्यामध्ये काम करते, काम करत होती, काम करत आहे आणि काम करत राहणार. कोणाच्या भूलथापांना बळी पडणार नाही, कोणाच्याही लालसेपोटी लालचेपोटी चुकीचं काम करणार नाही. मला पोस्ट आली आणि मी मला आश्चर्य वाटलं. आणि मी जेव्हा आमचे जालना जिल्हाध्यक्ष राजकुमार पवार यांना विचारणा केली तर त्यांनी मला क्लिअर सांगितलं, साहेब हे प्रकरण मला माहिती नाही. त्यांचा मला काल फोन आला. आम्ही फक्त त्यांना भेटायला गेलो, पाठिंब्याचा विषय नव्हता, आम्ही त्यांना पत्रही दिलं नाही आणि त्यांना पाठिंबा दिला नाही. हेच स्पष्ट करण्यासाठी मी आज इथं हे आयोजन आम्ही पत्रकार परिषद आयोजन केलेलं आहे. Badnapur नाही, झुंजार छावा संघटनेचा महाराष्ट्रामध्ये कोणत्याही राजकीय उमेदवाराला पाठिंबा नाही. संघर्ष होता मनोज जरांगे पाटील यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, जो उमेदवार आपल्या विचाराशी बांधील राहील, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी तो आम्हाला काहीतरी शब्द देईल, अशा उमेदवाराच्या पाठीशी राहू. परंतु पुन्हा एक स्पष्ट करतो, ज्यांनी आमच्या आई बहिणीची डोके फोडली, ज्यांनी आमच्या बांधवाला गोळ्या घातल्या, त्यांना पाठिंबा तर अजिबात नाही.
काल एक पोस्ट व्हायरल झाली होती की आपला कोणीतरी पदाधिकारी ते पत्र देताना पाहिला.
हो, पत्र पत्र देताना फोटो नाही आहे, आम उमेदवार त्यांचं स्वागत करतानाचा फोटो आहे, अधिकृत पत्र देतानाचा फोटो नाही.
तो पदाधिकारी कोण होता?
आणि अधिकृत झुंजार छावाचा Badnapurच काय, महाराष्ट्रामध्ये कोणालाही पाठिंबा नाही.
झुंजार छावा म्हणजे एक सामाजिक संघटना, ही खूप व्यापलेली आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रभर व्यापलेली आहे.
यस, महाराष्ट्रभर काम आहे आमचं झुंजार छावा संघटनेचं. हो,
आणि संघटनेने जर एखाद्या उमेदवारास पाठिंबा दिला तर निश्चितपणे तो उमेदवार निवडून येऊ शकतो.
शंभर टक्के.
तर त्या संदर्भात आपली भूमिका कधी स्पष्ट कराल आपण?
मी काय सांगितलं, जो उमेदवार आमच्या विचाराशी बांधील आहे, सध्या आमच्या सध्या आमच्या आरक्षणाचा लढा हा ऐन टप्प्यात आलेला आहे, त्या भूमिकेला ज्या उमेदवाराचा जाहीर पाठिंबा राहील त्यालाच आम्ही त्याचा आम्ही विचार करू, पाठिंबा नाही. हां, पत्र लेखी पत्र आम्ही कोणाला देणार नाही. मी आपल्या सर्व पत्रकार बांधवाचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपणही या बातमीला चांगली प्रसिद्धी द्यावी की झुंजार छावा संघटनेचा कोणत्याही राजकीय उमेदवार पाठिंबा नाही. धन्यवाद.